Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर तालुक्यात बिबट्यांची दहशत, नऊ शेळ्यांचा पडला फडशा. नळदुर्ग मुर्टा तालुका तुळजापूर येथील कदम यांच्या शेतात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात नऊ शेळ्यांचा मृत्यू झाला असून नळदुर्ग व परिसरात ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा धुमाकूळ गेल्या दोन तीन महिन्यापासून सुरूच आहे. दरम्यान व वन विभागातील अधिकारी यांना बिबट्यांना पकडण्यामध्ये यश येत नसल्याने शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त होत आहे. मुर्दा तालुका तुळजापूर शिवारात कदम यांच्या शेतामध्ये दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ ते नऊच्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये नऊ शेळ्या मरण पावल्या आहेत. या शेळ्या शेत असणार लक्ष्मण कोळी राहणार नळदुर्ग यांच्या असून लक्ष्मण कोळी यांनी सकाळी शेळ्यांचा गोठा साफसफाई करून त्या शेळ्या गोठ्याच्या बाहेर बांधल्या होत्या. दरम्यान लक्ष्मण कोळी यांनी आपल्या शेळ्या गोठ्याच्या बाहेर बांधून दुसऱ्या कामासाठी शेतामध्ये गेले असता सकाळी साडेआठच्या सुमारास बिबट्याने अचानक शेळ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सुमारे नऊ शेळ्या मृत्युमुखी पडल्या असून सुमारे एक ते सव्वा लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याची चर्चा होत आहे. गेले दोन तीन महिन्यापासून नळदुर्ग परिसरात ग्रामीण भागामध्ये बिबट्या फिरत असल्याची चर्चा शेतकऱ्यातून होत होत्या. दरम्यान गेल्या दीड महिन्यापूर्वी याच शिवारात एका शेतकऱ्यांच्या घोड्याचा प्राणही या बिबट्याने घेतला होता. त्यानंतर एका म्हशीच्या वासरालाही बिबट्याने काढले होते. त्यामुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये बिबट्याच्या भीतीने वातावरण भीतीयुक्त झाले होते. दिवसेंदिवस बिबट्यांचा वावर नळदुर्ग परिसरातील ग्रामीण भागामध्ये अलियाबाद शिवार, मुर्ता शिवार, नळदुर्ग परिसरात बिबट्या येत असल्याची चर्चा होत होत्या. यामुळे शेतकऱ्यातून भीती व्यक्त केली जात होती. दरम्यान रात्रीच्या वेळी शेतकरी शेतामध्ये आपल्या पिकास पाणी देण्यासाठी जाणे टाळत होते. या बिबट्याच्या भीतीमुळे शेतकरी चिंतातूर झाला होता. दरम्यान आता वन विभागाने प्रकाराचा छडा लावण्यासाठी किंवा बिबट्याला पकडण्यासाठी सापळा रचावा अशी मागणी होत आहे. दरम्यान लक्ष्मण कोळी यांच्या शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यावर ठार झाल्यामुळे त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी वन विभागाने व संबंधित प्रशासनाने कारवाई करणे गरजेचे आहे. शिवाय सध्या जो बिबट्या या शिवारात फिरत आहे त्यास तात्काळ पकडण्यासाठी वन विभागाने तात्काळ कारवाई करून फिरणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न करावा, अन्यथा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पशुधन बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय शेतकऱ्यांनीही त्यांच्यापासून धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित विभागाने वेळीच पावले उचलून बिबट्याला सापळा रचून पकडण्याची घाई करावी अशी मागणी शेतकरी व नागरिक करीत आहेत. दरम्यान लक्ष्मण कोळी यांच्या शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याची वार्ता संबंधित वन विभागास मिळाल्यानंतर दुपारी तीनच्या सुमारास वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करणार असल्याची माहिती मिळाली आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.